त्याचप्रमाणे आयुष्यमान प्रीतम जाधव, त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये आयुष्यमानी वृषाली प्रीतम जाधव यांना दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस या दिवशी पुत्ररत्नाचा लाभ झाला होता आणि या लहान बालकाचा आज नूतन बालकाचा नामकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हा नामकरण सोहळा इथे संपन्न होत असतानाच या ठिकाणी जाधव त्याचप्रमाणे पवार कुटुंबियांच्या वतीनं बुद्धपूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या बुद्धपूजेसाठी आणि नामकरण सोहळ्यासाठी आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्ह्याचे माजी संघटक आदरणीय लक्ष्मणजी मोरे साहेब, खालापूर तालुक्याचे सरचिटणीस जगदीश कांबळे, खालापूर तालुक्याचे संघटक सिद्धार्थजी सताने साहेब, विभाग क्रमांक सहा संस्कार सचिव आणि या कार्यक्रमाचे नियोजित बौद्धाचार्य आदरणीय विजयजी सुर्वे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे चौक शहर अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय भगवानजी बाबरे साहेब, खालापूर तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष आदरणीय रोहितजी पवार साहेब, विभाग क्रमांक सहाचे कार्यालयीन सचिव विशालजी नरवाडे साहेब, त्याचप्रमाणे या चौक गावचे पोलीस पाटील गोविंदजी पवार आणि येथे उपस्थित सर्व शीलसंपन्न श्रद्धा संपन्न उपासक उपासिका आपणा सर्वांचं पवार त्याचप्रमाणे जाधव परिवारच्या वतीनं या नामकरण सोहळ्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपणा सर्वांस या ठिकाणी सविनय जय भीम. या ठिकाणी आपण या बुद्धपूजेच्या विधी संचालनाला सुरुवात करीत असतानाच प्रथमतः या ठिकाणी आपल्या आदर्शांचं पुष्पपूजन, दीपपूजन आणि सुगंधी धूप प्रज्वलित करून आपण विधी संचालनाला या ठिकाणी सुरुवात करत आहोत. मी या ठिकाणी प्रीतम जाधव त्याचप्रमाणे वृषाली जाधव या दोघांनाही विनंती करतोय, आपण तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे.
वन्नगन्न गुणोपेतम एतं कुसुमसंतति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेनेनं पुएन मेतेन लभामि मोक्ष पुष्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव घनसारपदीतेन दीपेन तमदंसिना तिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुद सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिन नाह गंधेन पूजयामि तथागत बुद्ध धम्म च संग सुगत तनुभवा धातु अधातु गब्बे लंकाय जम्बुजस्पुर्वरे नागलोके चतुपे सभ्य बुद्धस्य बिंबे सकळ दिसे केस लोमादि धातुवन सब्बेपि बुद्धं दजबळतनुजं बोधिचेत्यं नमामि वन्दामि चेतियं सब्ब सब्ब ठाणेषु पतिथितं शारीरिक धातु महाबोधि बुधरूपं सकलं सदा विद्या उरी रौदरूप मुक्तिपद कोणता जन्मस्मृती जाळिता उजाळी लागतिका मार्गसाजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरणबुद्धास शरणधम्मास शरणसंघास मी भीमराजा. फुलं घ्या. तू तिकडं वाय. परित्राण पाठ होत आहे, अर्थात संरक्षण गाथा. विपत्ती पटिवियाय सब्ब संपत्ती सिद्धिया सब्ब रोगा विनाशाय भव्य दिग्गायुदायक सब्ब दुःखा विनाशाय भव्य निब्बाण संतिके भन्ते अनुगकत्वा परित भूतमंगलम समन्ता चक्रवालेषु अत्रांगच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस्य सुनन्तु सग्गमोक्षदा धम्म सवण काळो अयं बदंता धम्म सवण काळो अयं बदंता धम्म सवण काळो अयं बदंता ए संता संता चित्ता त्रिसरणा सरणा एत लोकतरेवा भूमा भूमाच देवा गुण गण गहना व्यवता सब्बकाल एते अयंतु देवावर कणकमेय मेरू राजेव संतो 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 सयतु मुनिवर वचन सोतु मग्ग सुमग्ग सभ्येसु चक्कवालेसु एखा देवाच ब्राह्मणो य अम्मी कत्तपुय्यं सब्ब संपत्ती साधक सभ्येत अनुमोदित्वा समग्गा सासना पमादरेता होतु आरकासु विशेषतो शासन पिच्च लोकच्च रूढी भवतु सब्बदा शासन पिच्च लोकच्च देवारखन्तु सब्बदा सदी सुखी होन्तु सब. आशीर्वाद देण्यासाठी
छोटा तिकडे गेलाय.
हो या नाही.
बसा बसा.
नाही राहू दे, उभे राहू दे त्यांना, उभेच राहू दोघे पण चालेल. आशीर्वाद द्यायचा.
आशीर्वाद मुद्रा, आपले आशीर्वाद मुद्रा जी असते. ठीक आहे, आता नातू तिकडे करा, यांना द्या. घ्या.
भवतु सब मंगलम कंतु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोंती भवन्तु ते. भवत सरणे ते घेऊन आपण बुद्धपूजेची सांगता करणार आहोत. नत्थि मे शरणं बुद्धो मे शरणं वर्णम एतेन सच्चवचनं होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वर्णम एतेन सच्चवचनं होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वर्णम एतेन सच्चवचनं होतु मे जयमंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. इथं आपली बुद्धपूजा संपन्न झालेली आहे. तर पुढील नामकरणाचा कार्यक्रम.